आज म्हटलं काहीतरी गोड खायची खूप इच्छा होत होती आमच्याकडे. म्हटलं आता गोड करायचं, परंतु नाश्ताच करायचा होता आम्हाला. मग काय करायचं बा, तर म्हटलं काहीतरी करून बघायचं. तर आता कढईमध्ये इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, 3 चम्मच घ्यायचं. आणि हे साजूक तूप मी ना घरचंच आहे, घरीच केलेलं आहे, याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं, कणिक टाकायची. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकायचं. आता इथे मात्र आपल्याला खूप दक्षता घ्यावं लागेल. मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला पीठ कसं भाजून घ्यायचं आहे, तुपावर हलक्या हाताने भाजून घ्यायचं आपल्याला आणि कंटिन्यू तिथेच राहायचं. कधी कधी काय होते, पटकन जळून येते खालून, मग कसा शिरा चांगला लागत नाही. म्हणून मी तुम्हाला आज कणकीचा पौष्टिक आणि मोकळा असा शिरा करून दाखवणार आहे. आणि तिथे जे गडे होतात ना त्याला आपण फोडून टाकायचे. आता त्याच्यामध्ये टाकायसाठी ड्रायफ्रूटचा वापर करणार आहे. इथे काजू घेतलेले आहे थोडे आणि काही बदाम घेतलेले आहे. जे काही का आवडत असेल तुम्हाला ड्रायफ्रूट ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे आणि एका साईडला मी कढईमधला शिरासुद्धा भाजत आहे, कारण सांगितलं तुम्हाला की तो सुद्धा खालून लागू शकतो. आणि खमंग असा भाजायचा. आता त्याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे आणि ड्रायफ्रूट त्याच्यामध्येच टाकून आपल्याला परत असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकच चांगले होऊन जातात. आता इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला 1 वाटी दूध टाकलेलं आहे. आता तुम्ही तिथे पाण्याचासुद्धा वापर करू शकता, परंतु दूध जर टाकला ना तर हा शिरा अतिशय सुंदर आणि सॉफ्ट आणि सुंदर लागतो खायला. परत मी अर्धी वाटी म्हणजे इथे कमीत कमी 1.5 वाटीचा मी इथे दूध टाकलेला आहे आणि अर्धी वाटी इथे गूळ टाकलेला आहे. गुळाचं जास्त प्रमाण घेतलं नाही आणि 2 चमच फक्त साखर वापरली आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त गोडसुद्धा करू शकता, परंतु गूळ टाकल्यामुळे तिथे मला थोडंसं 2 ते 3 चमच पाणी टाकावं लागलं. का बरं की पूर्ण गुळाचं लवकर पाणी होईल आणि लवकर गूळ विरघळेल. आणि झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ येऊ द्यायची. जोपर्यंत चांगली वाफ येत नाही आणि मोकळा होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला शिरा असा हलवून घ्यायचा आहे. खूप सिंपल पद्धतीने मी आज तुम्हाला हा शिरा सांगत आहे आणि अतिशय मोकळा, सुंदर आणि पौष्टिक, तेवढा हेल्दी पण आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही असा शिरा हा करून बघा. पोटभरीचा नाश्ता आहे आणि सगळ्यांनाच आमच्या घरी सगळ्यांना हा खूप आवडतो. बरेच वेळेला आम्ही असा हा करतो, परंतु आज म्हटलं चला recipe च करून दाखवावी तुम्हाला. आत्ता कुठे परफेक्ट कलर आलेला आहे, तोपर्यंत कलर चांगला येत नाही तोपर्यंत मी शिरा अशीच भाजत राहते. आता खाली काय करणार आहे, ड्रायफ्रूट टाकणार आहे आणि नंतर त्याच्यावर शिरा टाकायचा.
खूप सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, नक्की तुम्ही करून बघा. हेल्दी आहे, पौष्टिक आहे, पारंपरिक पद्धतीची ही recipe आहे. सहसा शिरा बरेच जण करायला बघत नाही, पण तुम्ही मात्र नक्की करून बघा. हा घ्या तुमच्या खमंग तुपातला शिरा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.